नाथ संप्रदाय हे शिवाचे उपासक असून शिव हेच सर्वांचे गुरु आहे, अशी या पंथाची श्रद्धा आहे. हे शिवच मानवी गुरुत प्रवेश करून जगत उद्धाराचे कार्य करत आहे. हा आदिनाथ शिव शक्तियुक्त शिव आहे, असे गोरक्षनाथांनी सांगितले आहे. म्हणजे शक्ती ही शिवाहून भिन्न नाही, ती तदंतर्गतच आहे व तीच विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती व लयाला कारणीभूत आहे. या शक्तीने युक्त असा शिवच पिंड ब्रह्मांडाचा आधार आहे आणि शक्तीविना शिव हा केवळ शव आहे. म्हणजे शिवातील इकार हा शक्तिवाचक आहे. चंद्र चंद्रिकेप्रमाणे त्यांचा संबंध आहे. नाथपंथाचे उपास्य दैवत भगवान शिव असल्याने त्यांच्या वेशभूषेची छाप नाथपंथीयांवर पडणे स्वाभाविक आहे. नाथपंथीयांच्या या वेशभूषेचे वर्णन नवनाथ भक्तिसार, सिद्ध सिद्धांत पद्धती, महाअनुभवांचा प्रसिद्ध ग्रंथ लीळाचरित्र तसेच चिंतामणीनाथ विरचित नाथकैवल्य या सामान्य ग्रंथात वर्णिलेली आढळते. त्यावरून त्यांच्या वेशभूषेत भस्म, रुद्राक्ष, मुद्रा, मेखला, कंथा, शिंगी, त्रिशूळ, दंधारी, दंडा, किंगरी, खापर, अधारी, कमंडलू, जानवे, चिमटा व शंख या गोष्टी प्रामुख्याने असतात असे दिसते. याशिवाय खडावा, डमरू, कुका अथवा कोका नावाचे वाद्य अशासारख्या वस्तूही आढळून येतात. आता या वस्तूंचा आपण थोडक्यात परिचय करून घेऊया. भस्म. भस्माला भभूत असेही एक नाव आहे. काही ठिकाणी याचा उल्लेख क्षार असाही आढळतो. भस्म हे योग्याच्या वेशभूषेचे एक आवश्यक अंग आहे. पद्मावत आणि चित्रावली या दोन ग्रंथात भस्म सर्वांगाला लावण्याबाबत उल्लेख आहे. परंतु चंद्रायन आणि मधुमालती या ग्रंथात ते फक्त तोंडाला लावावे अशा प्रकारचा उल्लेख आढळून येतो. ते काहीही असले तरी नाथपंथीयाने भस्म हे लावलेच पाहिजे. सर्व देहाचे अखेर असे भस्मच होणार आहे. यासाठी देहावरील प्रेम कमी करून आत्म्याकडे मन केंद्रित करा असा संदेश जणू हे भस्म देते. शिवाय भस्मधारणेमुळे त्या त्या ठिकाणची शक्ती केंद्रही जागृत होतात. थंडीपासूनही हे भस्म संरक्षण करते. भस्माचे असे महात्म्य असल्यानेच नाथपंथीयांनी त्याचा अगत्याने स्वीकार केल्याचे दिसते. रुद्राक्ष. रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ असून रुद्र आणि अक्ष म्हणजे शिवाचा नेत्र असा या शब्दाचा अर्थ आहे. साधनामार्गात रुद्राक्षाचे महत्त्व अपार आहे. तो अत्यंत पवित्र मानला जातो. तंत्रशास्त्राच्या दृष्टीनेही रुद्राक्षाची माळ अत्यंत पवित्र मानली जाते. हे रुद्राक्ष विविध मुखांचे असतात. त्यांना 1 पासून 14 मुखे असतात. एक 21 मुखी रुद्राक्षही प्रस्तुत लेखकाच्या संग्रही असून तो आकाराने मोठ्या आवळ्याइतका आहे.
ही मुखे त्यांच्या अंगावर असलेल्या खोलगट रेषांवरून मोजली जातात. सर्वसामान्यतः पाचमुखी रुद्राक्ष विपुल संख्येने आढळतात, तर एकमुखी रुद्राक्ष बऱ्याचशा दुर्मिळ आहे. नाथपंथी लोक या रुद्राक्षांची माळा बनवतात. ही 28, 32, 64 किंवा 108 मण्यांची असते. मुद्रा. मुद्रा हे नाथपंथी योग्यांचे एक आवश्यक अंग आहे. ही मुद्रा कानाला भोक पाडून ती घातली जाते व बहुधा वसंत पंचमीच्या दिवशी ती धारण करतात. अशा या मुद्राधारक योग्यांनाच कानफाटे योगी असेही म्हणतात. कारण ते कान फाडून, कानाला भोक पाडून ती धारण करतात. ही मुद्रा धातूची किंवा हरणाच्या शिंगांची असते. काही धनिक महस सोन्याची, हस्तिदंताची वा स्फटिकाची मुद्राही धारण करतात. मुद्रा म्हणजे कुंडल कोणत्या धातूची असावे यासंबंधी नाथपंथीय वाङ्मयात स्पष्ट उल्लेख कुठेच आढळत नाही. भगवान शंकरांच्या कानातील कुंडले पाहून श्री मच्छिंद्रनाथांनी ती प्रथा आपल्या संप्रदायात सुरू केली असावी असे म्हणतात. तर काहींच्या मते नाथपंथाचे इतर पंथापेक्षा काही वेगळेपण असावे अशी गोपीचंदाने इच्छा व्यक्त केल्यावरून जालिंद्रनाथांनी कान फाडून कुंडले घालण्याची प्रथा सुरू केली. तरी काही ठिकाणी श्री गोरक्षनाथांनी राजा भर्तृहरीचे कान फाडून त्यात ही कुंडले घातली असाही उल्लेख आढळतो. मेखला. मेखला ही कमरेला बांधतात. ही 22 ते 27 हात लांबीची दोरखंडासारखी दोरी असून ती कमरेपासून छातीपर्यंत एका विशिष्ट पद्धतीने बांधतात. ही मोळाच्या दोरीची वा लोकरीची असते. तिच्या शेवटच्या टोकाला घुंगरू बांधलेले असते. मेखला नागिन म्हणूनही ओळखली जाते. हालमटंगा हा मेखलेचाच एक प्रकार आहे. कंता. कंता म्हणजे फाटलेली वस्त्रे जोडून बनवलेला चोळणा. हा गळ्यातून घातला की सर्व शरीरालाच झाकून टाकतो. याला गुदरी असेही दुसरे नाव आहे. याचा रंग भगवा किंवा लाल असतो व तो गेरूने रंगविण्याची पद्धत आहे. हा रंग ब्रह्मचर्याला पोषक आहे, कारण त्यायोगे वीर्यस्तंभन होते असे म्हणतात. ही पार्वतीने आपल्या रक्ताचा रंग लावून असा चोळणा प्रथम श्री गोरक्षनाथांना दिला व तेव्हापासून नाथपंथात त्याचा वापर सुरू झाला. शिंगी म्हणजे शृंगी. ही हरणाच्या शिंगापासून बनवतात. ती तोंडाने वाजवतात व योगीजन ती जानव्याला बांधतात. विशेष संध्याकाळी उपासनेच्या वेळी वा भोजनापूर्वी ही शिंगी वाजवण्याची प्रथा आहे. काही जण भिक्षा घेतल्यानंतर शृंगी वाजवतात. त्रिशूळ. भगवान शिव त्रिशूळ वापरतात हे सर्वप्रसिद्धच आहे आणि शिव हेच नाथपंथीयांचे आद्यदैवत असल्याने या नाथपंथीयातील योगी त्याचाही वापर करतात. त्रिशूलाच्या योगे दुष्टशक्ती जवळ फिरकत नाही असेही म्हणतात.
धंदारी यालाच धंडोर किंवा धंदोरा अशीही नावे आहेत. हे एक प्रकारचे चक्र असून ते लाकडाचे वा लोखंडाचे बनवलेले असते व त्याला एक छिद्र असते. या छिद्रात कवडी अथवा मालाकार धागा घालतात व मंत्र म्हणून तो बाहेर काढतात. लोकभाषेत यालाच गोरखधंदा असे नाव आहे. गोरखपंथी लोकांचा असा विश्वास आहे की मंत्र म्हणून धागा बाहेर काढला की श्री गोरक्षनाथांच्या कृपेने परमेश्वर प्रसन्न होतो आणि भवसागरात अडकलेल्या प्राण्यांना मुक्त करतो. डंडा यालाच दंड असेही नाव आहे. याचा उल्लेख वैशाखी असाही काही ठिकाणी करण्यात आला आहे. हा डंडा गोल आणि काळ्या रंगाचा असून तो हात दीड हात लांबीचा असतो. योगी लोक याला भैरवनाथांचा डंडा किंवा श्री गोरक्षनाथांचा सोटा असेही म्हणतात. किंगरी याला सारंगी असेही नाव आहे. हे एक प्रकारचे तंतुवाद्य असून त्यातून धनुष्याच्या साहाय्याने आवाज काढला जातो. आजही श्री भर्तृहरीचे गीत गाणारे योगी ही सारंगी घेऊन हिंडताना दिसतात. खापर. खापर म्हणजे सामान्यतः फुटलेल्या मातीच्या घड्याचा तुकडा. याचा उपयोग नाथपंथातले योगी भिक्षापात्र म्हणून करतात. काही योगी लोक हे भिक्षापात्र नारळीच्या करवंटीचे सुद्धा बनवतात. काही वेळा काशाची वाटी यासाठी वापरली जाते. अधारी. अधारी म्हणजे आसन. योगी लोक यावर बसतात किंवा झोपतात. हे आकाराने छोटे असते. कमंडलू याचा उपयोग पाणी पिण्यासाठी जलपात्र म्हणून होतो. जानवे हे सुताचे असते व ते गळ्यात सरळपणे घातलेले असते. हे लोकरीच्या 5-7 पदरांचे असून त्यात शंखाची चकती अडकवलेली असते. चकतीच्या भोकात तांब्याच्या तारेने एक रुद्राक्ष बसवलेला असतो. चिमटा. अग्निदीक्षा घेतलेला साधक आपल्याजवळ चिमटा बाळगतो. याची लांबी 27, 32 वा 54 इंच इतकी असते. चिमट्याच्या टोकाला गोल कडे असते. त्यात आणखी 9 कड्या असतात. नाथपंथी लोक या चिमट्याच्या विशिष्ट नादात वा धुंदीत आपले मार्गक्रमण करतात. धुनीतील अग्नी फिरवून प्रज्वलित करण्यासाठी या चिमट्याचा उपयोग होतो. शंख. भिक्षा मागताना व शिवाचे दर्शन घेताना नाथपंथी लोक शंख वाजवतात. शंखनाद हे ओंकाराचे प्रतीक मानले जाते. नाथपंथीयांच्या या वेशभूषेचे वर्णन नाथपंथीय योग्याचे चित्र वाचकांच्या डोळ्यासमोर उभे करण्यास पुरेसे आहे. आता आपण नाथ संप्रदायातील श्री गुरु मच्छिंद्रनाथ व त्यांचे शिष्य श्री गोरक्षनाथ या दोन महासिद्धांचा परिचय करून घेतला आहे. श्री स्वामी समर्थ.